आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं निवडणुकीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होऊ नये, निवडणूक शांततेत, दबावमुक्त, भयमुक्त व्हावी यासाठी एसआरपीएफचे जवान तसेच शिक्रापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपरत्न गायकवाड यांच्यासह पोलीस हवालदार कारंडे, सुतार आणि पोलीस हवालदार तळोले यांनी या पथसंचलनात सहभाग घेतला. यावेळी पोलिसांनी बाधा उत्पन्न करणाऱ्यांविरुद्ध पोलिसांकडे तक्रार करण्याचं नागरिकांना आवाहन केलं आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी बाबा इनामदार, पाबळ.
पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.